आज आपण जर्मनमध्ये कुटुंब आणि मित्रांबद्दल कसे बोलायचे ते शिकणार आहोत. जर्मनमध्ये माझा नवरा म्हणजे mein Mann आणि माझी बायको म्हणजे meine Frau. Das ist mein Mann, Thomas. माझा सर्वात चांगला मित्रसाठी mein bester Freund आणि माझी सर्वात चांगली मैत्रीणसाठी meine beste Freundin असे म्हणतात. Ich gehe mit meiner besten Freundin in das minus. आम्ही एकत्र राहतो. राहतो म्हणजे जर्मनमध्ये Wir wohnen zusammen. Wir wohnen zusammen in Berlin. एखाद्याच्या मुलांबद्दल कौतुक करायचे असेल तर Ihre Kinder sind sehr süß म्हणा, म्हणजे त्यांची मुले खूप गोंडस आहेत. Ihre Kinder sind sehr süß. We minus minus आहेत. माझी बहीण एक डॉक्टर आहे असे म्हणायचे असेल तर जर्मनमध्ये Meine Schwester ist eine Ärztin असे म्हणा. Meine Schwester ist eine Ärztin, sie arbeitet in minus dash. तर मित्रांनो, आज आपण कुटुंब आणि मित्रांबद्दल जर्मनमध्ये बोलण्याचे काही उपयुक्त वाक्य शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.